कसं काय म्हणतोय, आज बनवू आळूच्या वडी. त्यासाठी घ्या तीळ, त्यानंतर घ्या मीठ, त्यानंतर घ्या चाट मसाला, थोडेसे धने, हळद, आपला चांगला लाल तिखट मसाला, ओवा, थोडंसं घ्या जिरे, हा त्याच्यानंतरनं घ्या लसूण, थोडी मिरची हिरवीगार आणि लिंबू तर पाहिजे ना, हा आणि कोथिंबीर आणि सगळ्यात मेन आपलं बेसनचं पीठ बरं का, त्याला लावायला लागेल ना आपल्याला. आणि आळूची पानं बघा कशी मस्त दिसत्यात. आळूची पानं आजच घेऊन आलोय. हां चला आता लागू कामाला. पहिल्यांदा आळूची पानं घ्या आणि त्याची देठ काढून घ्या. दन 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 देठ काढून घ्यायचे, फक्त आपल्याला पानं पाहिजेत बरं का. सगळे देठ एकदम मस्तपैकी काढून घ्यायचे व्यवस्थित. देठ नाही राहिला पाहिजे कुठल्या पानाला. घे पडापडा काढून देठ. घ्या आता गॅस पेटून. गॅस पेटावला की थोडंसं त्याला जरा गरम होऊन द्यायचं आणि मग घ्या पाणी ओतून. पाणी वतलं रे वतलं, आता थोडा वेळ थांबायचं, त्याच्यावर ठेवायची चाळण. नंतरनं चाळणीला तेल लावून घ्या मस्तपैकी, म्हणजे आळूच्या वड्या त्याला चिटाकणार नाही. पाणी त्यात का भरलं विचारता यार, वाफ द्यायला वाफ. पाण्यात काय सोडायचं नाही काय नाही. आता मस्तपैकी आपलं मिक्सरमध्ये मिरची लसूण टाकून घ्या. त्यानंतर टाका धने, नंतर घ्या आपले जिरे बरं का. त्याला चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. कोथिंबीर शेवट टचअपचा प्रोडक्ट आहे आपला, ते बघू त्याला थोडा. मिक्सर लावून मस्तपैकी गर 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 फिरून घ्या सगळं मस्तपैकी, त्याला बारीक करा आणि झाकण उघडून बघा आता कसं मस्त झालं आहे बारीक. आता घ्या आपली कोथिंबीर, घ्या चिरून त्याला, काट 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 मस्तपैकी त्याला बारीक अशी चिरून घ्या. घे पडापडा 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 पडापडा. कोथिंबीर कापून झाली की आपलं सगळं मिश्रण त्या टाकून द्या बरं का. टाका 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 पटापटा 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 पटा पटापटा पटा पटापट टाकून घ्यायचं आणि आता त्याला मिक्स करायचं आहे आपल्याला. हां टाकून झालं रे झालं सगळं. जरासं हळद हळद हां हळद टाकून घ्या. हळदीनंतर ना ओवा, ओवा डायरेक्ट नाही टाकायचा, थोडा मसलून घ्यायचा त्याला चांगला हाताने तंबाखू माळल्यागत. ए मस्त हां घे टाकून त्यात.
आता त्याच्यात टाका थोडा चाट मसाला, कसा चवीनुसार. घे लाल तिखट मसाला, आता लाल मसाला बी टाकून घ्यायचा त्याच्यात. आणि मीठ तर पाहिजे ना राव, मीठ चवीनुसार घ्यायचं, लय नाही कमी नाही, मापात. झालं का घेऊन सगळं? अय तीळ राहिलं, तीळ तीळ टाकून घ्या, त्याशिवाय मजा नाही. आता लिंबू पिळायचं त्याच्यावरनं मस्तपैकी. आपण माल तयार करतोय मेन. आता घ्या पाणी, पाणी त्यात वतायचं आणि मस्तपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं. हां, मिक्स कराय अजिबात गडबड नाही, चांगलं मिक्स झालं पाहिजे. पाणी लय आती पण वाटायचं नाही, लय पातळ झालं की लावायला त्रास होईल. चांगलं त्याला मिक्स करून घ्या. हा कसा मस्त माल तयार झाला आहे आपला. झालं का नाही? आता घ्या आपलं टचअप प्रोडक्ट कोथिंबीर द्या त्यात टाकून. आता घ्या परत त्याला मस्तपैकी मिक्स करून छानपैकी एक गरगर गरगर फिरवायचा चमचा. हा चांगल्यापैकी मिक्स झालं रे झालं आपलं. तिकडं तोपर्यंत पाणी पण उकाळलंय बघा. हा आता आपण काय करायचं सांगतो. आळूची पानं घ्यायची आणि आपण जो माल बनवला आहे तो त्याला मस्तपैकी लावून घ्यायचा एकदम मस्तपैकी. हे पानावर एकदम इकडून तिकडून तिकडून इकडून सगळं पान असं त्याच्यात माखलं पाहिजे, त्याशिवाय चव नाही भरणार. चांगलं माखून घ्यायचं त्याला. घ्या अजून एक पान, या त्याच्यावर बी घ्यायचं सगळं लावून मस्तपैकी मस्तपैकी लावायचं बरं का, सुट्टी नाही द्यायची अजिबात. अजून एक पान घे, घे अजून तिसरं पान, हा लाव त्याच्यावर बी मस्तपैकी लावून घ्यायचं चांगलं छानपैकी. हां पानाला पान चिटाकलं पाहिजे मस्तपैकी. हां अजून एक घे. एवढी पानं कशाला? अहो त्याचा गोल करायचा ना आपल्याला रोल. एक दोन पानात रोल काय एवढा भारी होणार नाही. पानं चांगली तीन चार घ्यायची, सगळ्याला लावायचं मस्तपैकी. हां आता त्याला थोडंसं वाकवाय चालू करून त्याचा मस्तपैकी गोल असा रोल करून घ्यायचा, चपाती गुंडाळल्यासारखी दान दान दान. हां बंद केल्यावर वरून बी थोडं भरायचं, खालून बी थोडं भरायचं, मस्तपैकी त्याला बंद करून घ्यायचं. आता कसा रोल दिसायला लागला आळूच्या वडीचा रोल. आणि त्याला ठेवून घ्या त्या चाळणीमध्ये, खालून गरम पाण्याची वाफ त्याला चांगलं शिजून टाकेल. बाकीच्या पानाचं पण बनवून घ्या ना, असं ठेवून घ्या छानपैकी. आपण तीन रोल बनवले, तीन तीन रोलच्या पण भरपूर वड्या बांधत्या. तर राहिलेला माल त्याला वर घाली लावून घ्यायचं छानपैकी. चांगली वडी एकदम त्यात माखली पाहिजे, मस्त वर लावून खुसखुशीत कुरकुरीत एकदम खमंग अशी चव लागणार बघा याची. हम्म.
आता सगळं लावून झालं की त्याच्यावर मस्तपैकी झाकण ठेवून द्यायचं. वाफ अशी आतच राहिली पाहिजे. आता बघा सेटअप कसा दिसतोय. खाली आग, मध्ये पाणी, वरती चाळण, चाळणीत रोल आळूच्या वड्यांचे. थोड्या वेळाने उघडलं की बघा कशा मस्तपैकी शिजल्या. चेक कशा करायचे, चाकू घुसवायचं, चाकूला जर पुढं पिवळं बेसन नसेल तर शिजलंय म्हणायचं. शिजून रेडी आहे आपलं. आता किती मिनटं, दहा पंधरा मिनटं तरी ठेवायचं किंवा जास्त वेळ. आता वड्या घ्यायच्या त्या बाहेर आणि घ्यायच्या चिरून. हे दणादन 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 कापून घ्यायच्या आपल्या मस्तपैकी वड्या आकाराच्या, छानपैकी सगळ्या कापून घ्यायच्या. आणि आता तवा घ्या आणि त्याच्यात टाका तेल. तेल टाकलं की तेल थोडं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की मस्तपैकी एक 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 वडी सोडून द्यायची त्याच्यात. हे दणादन दणादन कसं तेल उफाळतंय. आहा, मस्तपैकी खायच्यात वड्या आपल्याला. पडापडा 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 तळून घ्या वड्या मस्तपैकी ठेवायच्या. तवा आपला खोलगट आहे, मधी सेंटरला चांगलं तेल बसतं त्याच्यात. खोलगट तवा घ्या, खोलगट, चपट्या तव्यात नाही होणार बरं का. मस्तपैकी लाल पडस्तवर त्याला चांगलं चांगलं तेलात एकदम रमून टाकायचं. मस्तपैकी तळून घ्यायचं. थोडा वेळ त्याला तसं ठेवलं की ते बघा लाल पडेल. आता आता मस्तपैकी त्याला उलटं करून घेऊ. हे बघा लाल पडायला चालू झालंय. मस्तपैकी तळायच्या, सुट्टी नाही द्यायची. हां, आता कशा लाल लाल दिसायला लागल्या. आता घ्या जरा बाजूला काढून, म्हणजे त्याचं तेल सगळं निथळून जाईल. लय तेलकट बी चांगलं नाही, त्यामुळे थोडं जरा बाजूला ठेवून आहे ना तेल त्याचं जरा परत त्यातच निथळून द्यायचं. तोपर्यंत दुसरा सेट तळायला टाकू. दुसरा सेट टाकून घेतो तोवर पहिल्या सेटचं तेल जरा नितळून जाईल. दुसरा सेट तोपर्यंत आपला रेडी होईल. टाईम की बचत. हा, मग आता घेतो वड्या खायला. कशा दिसतात बघा मस्तपैकी वड्या. अजून सगळा सेट घे वड्यांचा, तो पहिला सेट आपला तयार आहे. अशा भरपूर वड्या बनतात एवढ्या तीनमध्ये. मस्तपैकी तोंडी लावायला होत्या. दाखवतो बघा कशा झाल्या झणझणीत. हा, मस्त त्याचा वास पण यायला लागलाय मला. तुम्ही पण नक्की करून बघा. कशा लागल्या तर मला कमेंटमध्ये सांगा. अजून टेस्टी टेस्टी खाण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. न विसरता सबस्क्राईबचं बटन दाबा. चॅनलला व्हिजिट करून बाकीचे व्हिडिओ पण बघा. आपण भरपूर रेसिपी बनवतो. तुमची कुठली रेसिपी असेल तर कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.